ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो खूप मोठा टर्न ट्विस्ट आलाय. अर्जुनला डॉक्टरांनी एक नवीन थेरपीसाठी बोलवलंय. नवीन थेरपी ज्या वेळेला मधुभाऊंवरती ॲप्लाय केली जाणार, त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊंनी अर्जुनला काही गोष्टी लिहून दिलेल्या आहेत. हो, मधुभाऊ शुद्धीवरती आलेत. काय लिहिलंय त्यानंतर सत्य समजल्यावरती सायलीला आपल्या आई वडील कसे मिळालेत आणि मधुभाऊंनी आई वडील कसे मिळवून दिलेत, सगळं सगळं पाहू. इकडे प्रियाचं कारस्थान कळल्यावरती अर्जुन आणि सायली खूप चिडलेले आहेत. त्यांना दोघांना समजलंय. प्रियाने केलेलं कारस्थान समजल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, एक काम करूया, हे सगळं सगळं आहे ना, याच्या मागे अजून एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती नागराज काका. कारण मी चौकशी केलेली आहे की या सगळ्यामध्ये नागराज काका तन्वीची मदत करत होते. त्यानंतर अर्जुन सायली घरी येतात आणि त्यानंतर रविराजांना सगळं सत्य सांग. अर्जुन रविराजांना सांगायला लागतो, सिनियर, खूप मोठा गोंधळ आहे. आम्ही प्रियाला भेटायला गेलो होतो, पण प्रियाला भेटायला गेल्यावरती आता इकडे आम्हाला एक गोष्ट कळली की नागराज काका या सगळ्यात इन्व्हॉल्व आहेत. कारण ज्या वेळेला तू आता हे प्रियाचं बिल बघितलंस ना, म्हणजे प्रियाने हे सगळं खरेदी केलंय, त्याच वेळेला एक गोष्ट आमच्या लक्षात आली की प्रियासोबत नागराज काका या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. रविराजांना मोठा धक्का बसतो. ते म्हणतात, ठीक आहे, मी नागराजसोबत बोलतो, बघूया काय आहे ते. नागराज का अशी खोटी औषधं आणेल? आणि त्याच त्यावेळेला घरी येतात रविराज, घरी येतात. घरी आल्यावरती रविराज इकडे आता सुमनला सांगायला लागतात की सुमन, अगं नागराज कुठे आहे? मला त्याच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सुमन चिडलेली असते. सुमन सांगते, रविराज भाऊजी, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. त्यावरती रविराज म्हणतात, काय, बोल ना. यावरती मग आता सुमन सांगायला लागते, भाऊजी, मी ना यांना यांना आणि आता महिपत या दोघांना एकत्र पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे मला खूप भीती वाटते. रविराज म्हणतात, तू कधी पाहिलंस त्या दोघांना? त्यावरती सुमन सांगायला लागते, भाऊजी, अहो ज्या वेळेला तुम्ही मला मार्केटमध्ये सोडलं ना, त्याच वेळेला मी तिकडून निघाले होते. मी जेव्हा निघाले त्याच वेळेला मी यांना पाहिलं, यांना पाहिलं म्हणून यांचा पाठलाग करत गेले, तर हे महिपतच्या गाडीत शिरले. ज्या वेळेला हे महिपतच्या गाडीत शिरले, त्याच वेळेला महिपतच्या गाडीत शिरल्यावरती नंतर घरी आल्यावरती मी ह्यांना काहीच विचारलं नाही. आल्यावरती पुन्हा महिपतचा फोन आला होता आणि काय काम तमाम केलं, काय हे केलं, काहीच कळत नाही काय बोलत होते ते. यावर रविराज म्हणतात, सुमन, तुला माहिती आहे का, आत्ता मी घरी गेलो होतो, म्हणजे सुभेदारांच्या तिकडे प्रतिमाच्या गोळ्यांचा इश्यू चालला होता. प्रतिमाला चुकीच्या गोळ्या देण्याच्या संदर्भातला विषय चालला होता.
तुला माहिती आहे का, प्रतिमाला चुकीच्या गोळ्या देण्यासाठी इथे आता कोण हे करत होतं? तर तन्वी. तन्वी प्रतिमाला चुकीच्या गोळ्या देत होती. बरं, तन्वीच्या सोबत कोण सामील होतं याची गोष्ट माहिती आहे? तन्वीच्या सोबत नागराज सामील होता. म्हणजे प्रतिमाला ज्या वेळेला सायलीने पाहिलं की ह्या दोन गोळ्या नाही तर तिच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये एकच गोळी आहे, त्याच वेळेला तिने आता एका गोळीची कसली आहे, ही गोळी चुकीची आहे असं विचारलं असता इकडे आता लगेचच त्यांना समजलं की ती गोळी तन्वीने आणली. अर्जुन सायलीने जास्त चौकशी केली असता ही गोळी रविराज म्हणतात नागराजने आणल्याचं कळलंय. मग सांगायला लागते, भाऊजी आत्ता पण ते महिपतलाच भेटायला गेलेत. महिपत त्यांना म्हणत होता, लपून छपून हे करण्याच्यापेक्षा तू इकडे ये, मी तुला भेटतो. आणि ते महिपतला भेटायला गेलेत. भाऊजी तुम्ही बघा, काहीतरी गडबड आहे. या सगळ्याचं इंटरकनेक्शन असण्याची खूप मोठी शक्यता नाकारता येत नाही आहे. असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात की हे बघ सुमन, काहीतरी खूप मोठी गडबड आहे, मोठी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर आता काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. त्यावरती मग आता इकडे सुमन सांगायला लागते, रविराज का भाऊजी मला काय वाटतं माहिती आहे का, आपण न लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घेऊ. इकडे तोपर्यंत रविराज पाठलाग करण्यासाठी आपली माणसं पाठवतात. त्यावेळेला महिपत आणि नागराज बोलत असतात. नागराज सांगत असतो, हे बघ महिपत शेठ, मला काय वाटतं माहिती आहे का, त्या तन्वीचं भांडं फुटलंय. यावरती महिपत म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती रविराज इकडे नागराज सांगायला लागतो, मला असं समजलंय की ती खोटी औषधाची चौकशी चाललेली आहे. मला त्या डीलरचा कॉल आला होता आणि ह्यात माझं नाव फुटलं तर म्हणजे नागराजला ऑलरेडी सुगावा लागलेला असतो. त्यावरती मग नागराजला आता महिपत म्हणायला लागतो, एक काम करूया का, तू एक काम कर, तू तोपर्यंत तो सांगायला लागतो, माणसांना बोलवा, आपल्या माणसांना बोलवा आणि त्यानंतर मग आता आपण काहीतरी करूया, म्हणजे तो आपला मधुभाऊ संपला पाहिजे. तोपर्यंत मग आता महिपत सांगतो, ठीक आहे, आपल्याला जर का संपवायचं असेल तर आपल्याला हे करावंच. मग आता महिपतची काही माणसं नागराजला भेटायला येतात. ज्या वेळेला महिपतची माणसं आता नागराजला भेटायला येतात, नागराज त्यांना सांगतो, हे बघा, आपल्याला मधुकर पाटलाला संपवायचं आहे, संपवण्यासाठी वॉर्ड बॉय बनून तिकडे जा, कारण न काही झालं तरीसुद्धा एक एक करत सगळ्या सत्यापर्यंत रविराज पोहोचायला लागले. आत्ता फक्त एकच सत्य शोधले की तन्वीने औषध दिलेली आहेत आणि त्यापर्यंत तो माझ्याकडे पोहोचेल. पण ही खोटी तन्वी प्लॅन्ट करणं इतकंच काय, तर काही वर्षापूर्वी अपघात घडवून आणणं, या अशा ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या गोष्टीसुद्धा त्याला नाही कळल्या पाहिजेत. यासारख्या गोष्टी त्याला कळल्या तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता इकडे ज्या वेळेला नागराज त्या कॅफेमध्ये आलेला असतो, रविराज ऑलरेडी मागे येऊन उभे, रविराज नागराजच्या पाठमोरे उभे असतात आणि नागराज सांगत असतो, हे बघा, काही झालं तरीसुद्धा आज त्या मधुभाऊचा गेम झाला पाहिजे. 22 वर्षापूर्वीचं सत्य आता इकडे ह्याच्या समोर आलं ना, त्या प्रतिमाच्या गोळ्या सुरू केल्या. तिला जर का सगळं सत्य आठवलं आणि त्या प्रतिमाने जर काही तमाशा केला तर आपल्यासोबत खूपच मोठा गोंधळ होईल आणि तिला त्यांना समजेल की 22 वर्षापूर्वीच्या अपघाताचं कारण मी आहे. खोटी तन्वी ला प्लॅन करून आम्ही पुढचं प्लॅन केलंय हे तिला समजेल. असं म्हटल्यावरती मग आता त्यानंतर मग आता इकडे नागराज विचार करा, नागराज सांगायला लागतो, ठीक आहे, 22 वर्षापूर्वीचं सत्य आता इकडे रविराजांना समजलं नाही पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला हे सगळं करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता घरी आल्यावरती सुमन विचारायला लागते, काय हो तुम्ही कुठ नको कुठे गेला होतात? त्यावरती मग आता नागराज म्हणतो, काही नाही. यावरती रविराज म्हणतो, तू कुठेतरी गेला होतास ना बाहेर? नागराज म्हणायला लागतो, हे बघ दादा, काही नाही, माझं महत्त्वाचं काम होतं. आणि त्यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, तुझं महत्त्वाचं काम आहे तर मला समजलेलं आहे. एक लक्षात ठेव, मी अजूनही वकिली सोडलेली नाही आहे, त्यामुळे तुझं जे काही होतं ना ते मी सगळं ऐकलेलं आहे. तुझे महिपतचे संबंध, तू जे काही आज प्लॅन केलंयस ना सगळं पोलिसांपर्यंत पोहोचलंय. मला एक गोष्ट सांगायची आहेस तू की का हे सगळं केलं होतंस? तू 22 वर्षापूर्वी पण हे सगळं केलं होतंस, त्यानंतर मधुभाऊंना मारायला निघालास आणि खोट्या तन्वीला पण तूच प्लॅन केलंस आणि तुम्ही दोघं मिळून प्रतिमाला वेडा बनवताय, कारण प्रतिमा शुद्धीवरती आली तर आता ती आम्हाला सगळं खरं सांगेल. यावरती नागराज तप करतो. रविराज म्हणतो, तुझ्यासारखा नालायक भाऊ असण्यापेक्षा नसलेला परवडला. मला सुमनने सगळं सांगितलंय. सुमन मला म्हटलेली होती की तुला आणि महिपतला त्यांनी सोबत पाहिलं. यावरती तो सुमनवरती ओरडायला लागतो, सुमन काहीही काय सांगतेस तू? यावरती सुमन म्हणते, हो तुम्ही सकाळी गेला होतात, मी पाहिलंय, उगाचच खोटं बोलू नका. असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही दादा, हिच्याकडे कुठे लक्ष देतोस तू? यावरती रविराज म्हणतात, तिच्याकडे लक्ष नाही देत, मी कॅफेमध्ये तुला पाहिलं ते काय, मी तुझं सगळं बोलणं ऐकलंय, आता काही उपयोग नाही आहे, थोड्याच वेळात पोलीस येतील. त्यावरती मग नागराज म्हणतो, नाही दादा पोलीस नको, मी तुला खरं खरं सांगतो. रविराज म्हणतात, आता एकही शब्द जर का खोटा आला तर गाठ माझ्याशी आहे, मला काय ते खरं खरं सांगायचं. असं म्हटल्यावरती मग लगेचच नागराज आता सांगायला लागतो की दादा हे सगळं महिपतचं प्लॅन आहे, ती खोटी तन्वी महिपतने प्लॅन केले. रविराज म्हणतात, काय मग खरी तन्वी कोण आहे, मला लवकरात लवकर सांग नागराज काय आहे ते. नागराज म्हणतो, ते काही मला माहीत नाही आहे. रविराज म्हणतात, मी खरंच पोलिसांना बोललो. नागराज म्हणतो, दादा तू पोलिसांना जरी बोलवलंस तरी खरंच मला माहीत नाही आहे की खरी तन्वी कोण आहे, ते तुला शोध घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, नागराज मी आत्ता गप्प बसतोय, तू माझा भाऊ आहेस म्हणून, पण यापुढे तुझे महिपत सोबत संबंध असतील तर, आणि काय 22 वर्षापूर्वीच्या अपघाताचं सत्य आहे, म्हणजे आता तू काय केलं होतंस? त्यावरती तो म्हणतो, नाही दादा मी काही नव्हतं केलं, तुझा अपघात महिपतने घडवून आणलाय, ती सत्य मला माहिती आहे, तेवढंच मी बोलत होतो.
त्यावरती रविराजांना ही गोष्ट काय आहे हे जाणून घ्यायचं असतं आणि त्यासाठी त्यांना आता खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा करायचा असतो. त्यावेळेला अश्विनला आता इकडे प्रियाचे नाटक समजलेलं असतं. अश्विन प्रियाकडे येतो आणि काय गं, म्हणजे प्रतिमा आत्याला औषधं कोणी दिली? यावरती प्रिया आता वेगळंच सांगायला लागते. तुला माहिती आहे का, या नागराज काकांना आई बरी झालेली नको आहे, नाहीतर ते तिला मारतील, म्हणून ते तिला औषध द्यायचे आणि मी गप्प बसले. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन की तू हे सगळं खोटं का करत होतीस? मला खरंच कळत नाहीये की तुझा हा खोटारडेपणा कधी संपणार आहे. तू खोटं बोलत बोलत तुझ्या जाळ्यात अडकत चाललेली आहेस, असं प्रियाला ज्या वेळेला तो म्हणतो, प्रिया म्हणते सॉरी अश्विन, खरंच तू मला माफ कर, म्हणजे तसं मला काही म्हणायचं नव्हतं. इकडे तोपर्यंत नर्स सांगायला लागतात की तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलंय की मधुभाऊंची भेट घ्यायला. यावरती अर्जुन म्हणतो पण मधुभाऊ शुद्धीवरती आलेत का? यावरती ती सांगायला लागते हो, मधुभाऊंच्या प्रकृतीमध्ये सुधारणा आहे, हात त्यांचा थोडासा हलत आहे आणि त्याच कारणासाठी आता इकडे ते शुद्धीवरती आल्यावरती त्यांना काहीतरी लिहिलेलं आहे, ते लिहिलेलं तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून तुम्हाला बोलवण्यात आले. अर्जुन म्हणतो लिहिलंय? अर्जुनला माहिती असतं की हे सगळं काहीतरी सायलीच्या संदर्भात असणार. धावत पळत अर्जुन आता मधुभाऊंच्या इथे येतो. ज्या वेळेला धावत पळत अर्जुन मधुभाऊंच्या इथे येतो त्याच वेळेला मधुभाऊ आता इकडे पाहायला लागतात आणि मधुभाऊ ती चिठ्ठी समोर करतात. अर्जुन ज्या वेळेला आता इकडे ती चिठ्ठी पाहतो त्यावेळेला त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की साऊबाळ तन्वी आहे. आता मात्र अर्जुनला धक्का बसतो, मधुभाऊंच्या लिहिण्यात काही गफलत झाले का, त्यांना काही चुकीचं समजलंय का, असं म्हटल्यावर काहीतरी गडबड झाली का तो मधुभाऊंच्या जवळ येतो. मधुभाऊ तुम्ही जे काही लिहिलं ते बरोबर आहे का, असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतं, मधुभाऊ सांगायला लागतात हो बरोबर आहे, हे जे लिहिलंय तेच बरोबर आहे, साऊबाळ तन्वी आहे. मधुभाऊंची शुद्ध आलेली असते आणि साऊबाळाचे आई वडील तिला भेटवून द्या असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनला धक्का बसतो. आता हे सगळं मी कुणाला सांगितलं तर कोण माझ्यावरती कसा विश्वास ठेवेल आणि का विश्वास ठेवेल? आणि त्यावरती तो मधुभाऊंना म्हणतो मधुभाऊ याचा काही पुरावा आहे का? त्यावरती मधुभाऊ लिहून ठेवतात आश्रमातील तन्वीचा फोटो. तन्वीचा फोटो आश्रमातील जर का तुम्ही आणलात म्हणजे साऊबाळाचा तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजतील असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन रविराजांकडे रविराजांना घडलेला प्रकार सांगतो. रविराजांना अर्जुन सांगायला लागतो सिनियर मी आत्ता गेलो होतो ते म्हणजे मधुभाऊंच्या इथे. मधुभाऊंच्या इथे ज्या वेळेला आम्ही गेलो होतो त्यावेळेला मधुभाऊ आता इकडे सांगत होते की मला साऊबाळ तन्वी आहे. रविराज म्हणतात, काय? याच प्रश्नाचं मी उत्तर शोधते. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? यावरती आता इकडे नागराजचा सगळा प्रकार सांगितला जातो. नागराजचा जो काही प्रकार असतो तो ज्या वेळेला आता इकडे रविराज सांगतात की नागराज हा महिपतचा माणूस आहे, काहीतरी गडबड आहे. नागराजचं बोलणं मी ऐकलं की त्यांनीच खोटी तन्वी प्लॅन्ट केलेली आहे. हे ज्या वेळेला मला समजले त्याच वेळेला आता इकडे आम्ही ठरवलेलं आहे की काहीतरी गडबड आहे. खरी तन्वी कोण आहे ते तो सांगतच नव्हता. अर्जुन म्हणतो, मग मधुभाऊंचं हे बोलणं? यावरती रविराज म्हणतात, मला खरंच काही कळत नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर आश्रमामध्ये याचं सत्य दडले. त्यांनी सांगितले की आश्रमातला सायलीचा फोटो घ्या. यावरती सायली तिकडे येते. अर्जुन सर, काय झालं? माझा आश्रमातला फोटो का पाहिजे? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, खूप मोठी गडबड आहे. म्हणजे आता इकडे नागराजचं सत्य सांगतो की नागराज जे काही बोलला ते पण सांगतो. त्याच वेळेला आता इकडे जे काही मधुभाऊ बोलले ते पण सांगतात. सायली म्हणते, मधुभाऊ शुद्धीवरती आले? यावरती तो सांगतो, हो, साधारण थोडा वेळ आले होते, माझी त्यांची भेट झाली. आपल्याला आश्रमात जायचं आहे, निघ. इकडे तोपर्यंत मग आश्रमात जाण्यासाठी ज्या वेळेला आता सायली निघते त्यावेळेला प्रतिमाला सत्य समजतं. प्रतिमा म्हणते, सायली, खरंच मला नेहमी वाटायचं की तूच माझी मुलगी आहेस. सायली म्हणते, प्रतिमा आत्या, मी तुम्हाला मुलीसारखीच आहे. यावरती प्रतिमा म्हणते, नाही, आज मधुभाऊंनी जे सांगितलंय ते मला खरं वाटतंय, तूच माझी तन्वी आहेस. यावरती सायली सांगते, प्रतिमा आत्या, मी तुमची तन्वीच आहे, म्हणजे मी तुमची मुलगीच आहे. तन्वी असले नसले तरी मला काही फरक पडणार नाही आहे, पण आपण ना मायलेकीच आहोत. आता आश्रमात आल्यावरती इकडे सायलीला ज्या ठिकाणी मधुभाऊंनी सांगितलेलं असतं त्या ठिकाणी तो फोटो शोधण्यासाठी नेलं जातं. ज्या वेळेला सायलीला तो फोटो शोधण्यासाठी नेलं जातं त्याच वेळेला सायलीचा फोटो बघून प्रतिमाला धक्का बसतो, रविराजांना धक्का बसतो, दोघंही जण हादरतात. हीच तर आपली मुलगी. आणि आता रविराज म्हणतात, हा तन्वीचा फोटो, याच्या मागे सायली सायली मधुकर लिहिलंय, म्हणजे काय खरं काय खोटं? मधुभाऊ जे बोलले तेच खरं आहे. सायलीला रडायला येतं, प्रतिमाला रडायला येतं. अखेर अखेर आता सायलीला तिची खरी ओळख मिळवून दिलेली आहे. सायली ज्यावेळेला आश्रमातून परत येते त्यावेळेला एका हातात रविराज, एका हातात प्रतिमा आणि तिघही जण घरी येतात. सायलीला आज तिची फॅमिली लाभलेली आहे. अखेर अनंत अडचणींनंतर, खूप मोठ्या एका घटकेनंतर सायलीला आई वडील मिळालेत. आता यामध्ये सुद्धा सायली मुलगी आहे हे सत्य सिद्ध होणार की अजून आता सायलीच्या पाठी नवीन काही विघ्न लागणार ही येणाऱ्या भागातच कळणार.